बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत Farmer ID नोंदणी सुरू. शेतकरी बांधवांसाठी एक मोठी आणि महत्त्वाची घोषणा. ॲग्रिस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र तयार करण्याची प्रक्रिया देगलूर तालुक्यात सुरू आहे. सरकारी योजनांचा जलद लाभ मिळवण्यासाठी ही नोंदणी अनिवार्य ठरणार आहे. जर तुम्ही अद्याप Farmer IDसाठी नोंदणी केली नसेल, तर तुम्हाला अनेक सरकारी योजनांपासून वंचित राहावे लागू शकते. ॲग्रिस्टॅक योजना म्हणजे काय? ही एक डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा आहे, जी शेतकऱ्यांसाठी डेटा व डिजिटल सेवांचा प्रभावी वापर करून सरकारी योजनांचा लाभ जलद गतीने मिळवून देण्यासाठी तयार करण्यात आली आहे. Farmer IDचे फायदे: हवामान अंदाज आणि मृदा आरोग्य तपशील, योग्य पीक सल्ला आणि शासकीय अनुदाने, पीक विमा, पीक कर्ज, PM किसान निधीचा लाभ, नुकसान भरपाई आणि MSP सुलभतेने मिळणार. जर तुम्ही Farmer ID बनवला नसेल, तर तुम्हाला महत्त्वाच्या योजना जसे की पीक विमा, पीक कर्ज, PM किसान निधी, नुकसान भरपाई, ठिबक तुषार सिंचन अनुदान, MSP किमान आधारभूत किंमत यांसारख्या शासकीय लाभांपासून वंचित राहावे लागू शकते. Farmer IDसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर, बँक खात्याशी लिंक असलेला मोबाईल नंबर, सातबारा आणि नमुना 8. नोंदणी कशी करावी? नोंदणीसाठी तुमच्या जवळच्या नागरी सुविधा केंद्राला भेट द्या. देगलूर तहसीलदार श्री भरत सूर्यवंशी साहेब यांनी शेतकरी बांधवांना आवाहन केले आहे की वेळ वाया न घालवता तातडीने नोंदणी पूर्ण करा आणि सरकारी योजनांचा फायदा मिळवा. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.